नमस्कार मंडळी पलटण नगरपालिकेच्या इतिहासात इलेक्शन नगराध्यक्ष आणि नगरपालिकेचे इतर सदस्यांची पुढे जाणारा ही इलेक्शन काही विचित्र वळणावर येऊन पोहोचलेली आहे कारण काय काय असताना प्रशासकीय कारणामुळे पुढे गेले असं समजतंय उद्या कदाचित आम्ही त्याला रेट पिटिशनला भरून चॅलेंज देण्याचा प्रयत्न करणार आहोतच परंतु या इलेक्शन कमिशनला स्टेट इलेक्शन कमिशनला आपण कळवलेलं आहे की आज या जिल्ह्यात महाबळेश्वर आणि फलटण सोडले तर बाकीचे बाकीच्या इलेक्शन्स होऊन जाणार आहेत तीन तारखेला त्याचे निकाल लागणार आहेत आणि ह्या निकालांचा परिणाम आमच्या इलेक्शनवर होऊ नये म्हणून ज्या पद्धतीने लोकसभेचे इलेक्शन असते विधानसभेचे इलेक्शन जर टप्प्याटप्प्याने होणार असेल तर निकाल बाकी एकाच दिवशी निघतात त्याच पद्धतीने या जिल्ह्यापुरचं बोलायचं झालं तर बाकीच्या नगरपालिकेचे निकाल हे राखून ठेवावेत या निमित्ताने कार्य करणाऱ्यांना कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपल्या सगळ्याला वाटेल की अजून दहा दिवस कसं करायचं फुल ताकदीने दहा दिवस पुढे जरी गेलं तरी आपल्याला प्रशाराला लागायचं आहे कंटाळायचं नाही जी काही यंत्रणा आत्तापर्यंत उभं राहिली जे काही वातावरण झालं ते टिकवण्याचा प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे तेव्हा उमेद हारू नका विजय आपला आहे नमस्कार था। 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 आता आपण सगळेजण प्रांत ऑफिस ला जायचंय प्रांत अधिकारी मॅडम ला आपण सगळेजण निवेदन देणार आहोत सगळे आता सगळ्या उमेदवारांनी निवेदनावरती सह्या केलेल्या रिट पिटीशन वरती पण आपण लागली माध्यमांकडून आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही एक निवेदन देत आहोत की इलेक्शन प्रक्रिया जी मध्ये लांबवली आहे आणि त्याचा अर्थात त्याचा सुद्धा लांबवलेला आहे त्याचप्रमाणे जिल्ह्यातल्या सगळ्या इलेक्शन्स नगरपालिका नेतर नगरपरिषदेचे आहेत त्याचेही रिझल्ट तुम्ही ज्या दिवशी फलटणच्या नगरपालिकेचा रिझल्ट अनाऊन्स कराल त्याच दिवशी बाकीच्या बॉडीचा रिझल्ट अनाऊन्स करण्यात यावा याचं निवेदन आता आम्ही इकडे इलेक्शन ऑफिसरला दिलेलं आहे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची निवडणूक प्रक्रिया चालू असताना अचानकपणे काही प्रशासकीय अडचणी उद्भवल्या त्या संदर्भात कधी नाराज होऊन त्या संदर्भात न्यायालयात दाद मागितली त्यात त्यांचा जिल्हा न्यायालयात निकाल विरोधात गेल्यानंतर त्याच्यावरती नाराज होऊन काही मंडळींनी न्यायालयात दाद मागितल्यानंतर मान्य महाराष्ट्राचा जो निवडणूक आयोग आहे त्यांनी संपूर्ण इलेक्शन प्रक्रिया जी आहे फलटण असेल महाबळेश्वर असेल म्हणजे सातारा जिल्ह्यातली ही दोन गावं आहेत शेजारी आपल्या बारामती आहे इतर काही गावांची नावं ऐकायला मिळत आहेत मंगळवेढा आहे अंबरनाथ आहे यवतमाळचं काही ऐकायला मिळतं तर अशा पद्धतीनं साधारण दहा नगरपालिकांमध्ये ही निवडणूक आणि नगरपंचायतींमध्ये निवडणूक प्रक्रिया जी आहे तर ती पुढं ढकलण्यात आलेली आलेली आहे असं समजते समजतं आहे इन द सेन्स त्याच्या आपल्याला परिपत्रक काल ऐकायला मिळालं होतं पाहायला मिळालं रात्री उशिरा सर्वांना तुम्हाला आम्हाला हातात पाहायला मिळालं ते दोन डिसेंबरला संपूर्ण राज्यात मतदान होत आहे आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे परंतु आता या निवडणूक आयोगाच्या या प्रक्रियेमुळे ही निवडणूक आता एका टप्प्यात होत नसून दोन टप्प्यात वरती ती निवडणूक गेलेली आहे त्यामुळं आमची शासनाकडे निवडणूक आयोगाकडे सगळ्यात महत्त्वाची मागणी अशी राहते आहे की या करता तुम्ही आता वीस डिसेंबरला जी आमची मतदानाची तारीख देत दिलेली दे आहे नवीन तर तत्पूर्वी संपूर्ण महाराष्ट्रातल्या इतर ज्या काही दोनशे सेहेचाळीस नगरपालिकांच्या आणि बेचाळीस महा नगरपंचायतीच्या निवडणुकांची निका निवडणूक प्रक्रिया होणार होती त्यांची तीन डिसेंबरची निव मत मतमोजणीची प्रक्रिया संपूर्णपणे थांबवण्यात यावी आणि दोन डिसेंबरला मतदान झाल्यानंतर त्याही ठिकाणी ते मतमोजणी आमच्यासोबतच एकवीस डिसेंबरला घेण्यात यावी अशी आम्ही प्रमुख मागणी या ठिकाणी मान्य निवडणूक आयोगाकडे करत आहोत त्यांचे प्रतिनिधी म्हणून फलटणला प्रांत अधिकारी कार्यालयावरती आज रविवारची सुट्टी असून देखील आम्ही या ठिकाणी आलेलो हो, आहोत त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला प्रतिसाद देत मान्य नायब तहसीलदारांनी आमचं हे निवेदन स्वीकारलेलं आहे ते वरती शासनाकडे त्या पद्धतीनं निवडणूक आयोगाकडे ते हे निवेदन देतो अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे पण मला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच सांगायचा आहे की दोन टप्प्यात निवडणूक होत आहे दुस ह्या दुसरा जो टप्पा आहे त्याच्यावरती पहिल्या टप्प्याच्या निवडणुकांचे मतमोजणीचा परिणाम होऊ नये याकरता आम्ही सर्वजण या, या पद उमेदवारांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार अनिकेत राजे असतील किंवा आम्ही सर्वजण नगरसेवक पदाचे उमेदवार असू आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे त तिथं मागणी केलेली आहे आणि शासन आणि निवडणूक आयोग आमच्या मागणीचा निश्चित विचार करेल आणि तो विचार नाही झाला तर आम्ही त्याच्याही पुढं जाऊन मान्य उच्च न्यायालयात दाद मागण्यासाठी रिट पिटिशनचीही तयारी त्या ठिकाणी केलेली आणि रीट मार्फत आम्ही त्या ठिकाणी काही स्थगिती मिळवण्याकरता वगैरे काही इतर बाबी करण्याकरता प्रग प्रयत्नशील आहोत हेही मी आपणा सर्वांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद